नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण कपडे खरेदी करतो आणि असं वाटतं की अ, जो ड्रेस घेतला आहे ना तो मी लगेच घालावा, म्हणजे आता मी घेतला आहे तर मी कोणत्या ओकेजनला घालू, कधी घालू, असं आपल्याला होतं. आणि याचा उद्देश ज्योतिषशास्त्राशी किंवा आपल्या धर्मशास्त्राशी कसा असेल तो मी सांगते. तुम्ही कधीही कोणताही नवीन कपडा घेतला किंवा कधीही कोणत्या नवीन वस्तू घेतल्या तर त्या कधी घातल्याने त्याचा शुभ परिणाम होतो मी आज तो तुम्हाला सांगणार आहे. कोणताही नवीन वस्तू किंवा नवीन वस्त्र किंवा कोणतीही गोष्ट जर का तुम्ही घेतली शक्यतो कपड्यांमध्ये, आणि तुमचा शुक्र जर का तुम्हाला स्ट्रॉंग करायचा असेल तर कधीही नवीन कपड्यांची सुरुवात, नवीन गोष्टींची सुरुवात ही शुक्र शुक्रवारी करावी, कारण शुक्र ग्रह याने स्ट्रॉंग होतो. आणि त्याचमुळे कधीही चुकून चुकून कधीही शनिवारी नवीन कपडे घालून कोणतंही शुभ कार्य करू नये, कोणत्याही शुभ कार्याला जाऊ नये, कोणत्याही शुभ कार्याच्या गोष्टींना किंवा कोणत्याही सुरुवातीला म्हणजे कुठल्याही गोष्टींची सुरुवातीला नवीन कपड्याचा, नवीन वस्तूचा समावेश हा शनिवारी करू नये. शुक्र स्ट्रॉंग करायचा असेल तर लक्झरी, पैसा, धन, सुख, समृद्धी वाढवायची असेल तर शुक्र स्ट्रॉंग करण्याची गरज असते. आणि त्याचमुळे तुमच्या जवळच्या नवीन गोष्टी, सुगंधी गोष्टी याचा वापर, याचा उपयोग हा शुक्रवारी केला तर अतिउत्तम असा परिणाम होतो. या छोट्या छोट्या गोष्टी जरी आपल्या आयुष्यात आपण अंमल केल्यानं तुम्हाला स्वतःहून रिझल्ट्स दिसतील आणि त्याचे परिणाम दिसून येतील आणि त्या हिशोबाने तुम्ही मला नंतर येऊन सांगाल की हो, ही गोष्ट बरोबर आहे.